नमस्कार मैत्रिणीनं, आज आपण करणार आहोत व्हेज दालचा आणि जिरा राईस. तर आता करण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, पण मी जशा प्रकारे करते ना त्या प्रकारे तुम्हाला दाखवते. इथे ना मी तिन्ही डाळी घेतल्या आहेत, अर्धी अर्धी वाटी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. एकाच वाटीनं अर्धी अर्धी वाटी तिन्ही डाळी घेतल्यात. ह्या डाळी स्वच्छ निवडून घेतल्यात. आता मिक्स करते आणि पाण्याने स्वच्छ धुवून घेते. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते, का तर मुगाच्या डाळीला ही लागलेली असते ना पावडर, ती लावलेली असते. माझी हरभऱ्याची डाळ आणि तुरीची डाळ ही घरी बनवलेलीच आहे, त्याला काही पावडर नसती लावलेली, पण मुगाची डाळ माझी विकत्रीची आहे, त्याच्यामुळे त्याला पावडर असते, म्हणून ती आता स्वच्छ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आणि धुतल्यानंतर परत त्याच्यात आपण कुकरला लावणार आहोत आपण शिजायला, म्हणून आता त्याच्यात पाणी टाकून ती कुकरला शिजायला घालणार आहोत आपण. तर मी आता डाळ स्वच्छ धुवून घेतली 2 पाण्याने. आणि आता ना याच्यात आता आपली तिन्ही डाळी अर्धी अर्धी वाटी आहेत, म्हणजे 1.5 वाटी आपल्या डाळी झाली. तर त्याच्या 1.5 वाटी डाळीच्या तिप्पट पाणी टाकायचं, म्हणजे एक 4.5 वाट्या मी त्याच्यात पाणी टाकते, म्हणजे आपली डाळ परफेक्ट पाणी राहते डाळ शिजायला आपल्या एवढं 1.5 वाटी डाळीला 4.5 वाट्या पाणी. तर आता ह्या पाणी आणि डाळ मी कुकरमध्ये टाकते आणि त्याच्यातनं आता एक टोमॅटो कट करून घेतला, एक कांदा कट करून घेतला आहे, नंतर हळद, तेल आणि हिंग त्याच्यात टाकते. शिजतानाच डाळीत टाकायचं, म्हणजे आपली डाळ पण चांगली शिजती आणि छान टेस्ट पण छान येते. कांदा टोमॅटो त्याच्यात शिजतानाच टाकलेला, आपण फोडणीत पण कांदा टोमॅटो टाकणार आहोत, पण आता शिजताना पण टाकण्यासाठी मी एक छोटा छोटाच घेतला आहे कांदा टोमॅटो, तेल थोडंसंच घेतलं आहे आणि हिंग आणि हळद आता शिजताना टाकायची, नंतर फोडणीत आपण नव्हतं टाकणार भाजी करताना, आत्ता शिजताना टाकणार आहोत. कांदा टोमॅटो परत टाकायचा आहे फोडणीत, म्हणून मी आत्ता छोटा छोटा एक एक घेतला आहे कट करून आणि नंतर एक एक टाकायचा छोटा. आणि आता हे सर्व टाकते आणि याच्या कुकरला ना फुल गॅसवर 2 शिट्ट्या, सॉरी हा गॅसवर कुकर ठेवून फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि एक बारीक गॅसवर 5 मिनटं आपला कुकर ठेवते, म्हणजे आपली डाळ चांगली शिजते. आणि आपली डाळ शिजते ना तोपर्यंत आपण इकडं भोपळा, दुधी भोपळा आहे ना तो वरती साल काढली, आतलं काढलं आणि त्याच्या अशा ना लांबट फोडी करून घेतल्यात. आपण डाळीबरोबर शिजायला टाकला असता ना भोपळा तर तो खूप गाळ झाला असता डाळ शिजूस तर, म्हणून आपण हा पातेल्यात शिजून घ्यायचा, म्हणजे तो असा आपल्या जास्त पण शिजलेला नको आहे, तसा टेस्ट लागत नाही, जास्त शिजलेला गिळगिळी लागतो तो, म्हणून जरासा कच्चाच असावा अशा प्रकारे अशा पातेल्यात हा भोपळा शिजायला ठेव दुसऱ्या शेगडीवर. आता आपली डाळ शिजून झाली, तुम्ही पाहू शकता छान शिजली, तरी पण असे चमच्याच्या साह्याने अशी घोटल्याने करते थोडीशी, ज्या फक्त हरभऱ्याची डाळ जरा ही राहती म्हणून तो त्याच्यासाठी घोटून घ्यायची. मुगाची डाळ, तुरीची डाळ तर एकदम गाळ झालेली असते, पण जास्त पण काय आपल्याला गाळ करायचं नाही, थोड्या थोड्या अशा डाळिंबा राहिलेल्या पण छान दिसतात त्या परत आपल्या दालच्यामध्ये.
तर मी असं मिक्स करून घेतले आणि एक कुकरमधली डाळ एका भांड्यात काढून घेतली, का तर कुकरमध्ये आपल्याला आता जिरा राईस करून घ्यायचा आहे म्हणून तो कुकर धुवून घेतला. आणि आता इकडं आपल्या भोपळा पण शिजला शिजला की नाही तो पाहत होते मी. थोडासा जरा कच्चा वाटला आणखीन मला, जास्तच कच्चा होता, आपल्याला काही जास्त शिजवायचा नाही, पण तरी पण हे करून पाहिला. आणखीन थोड्या वेळ एक 5 मिनटं दुसऱ्या शेगडीवर ठेवते हे पातेलं असं शिजायला. आणि ह्या दालच्या टाकताना आपण ही पाण्यासहित टाकणार आहोत. ह्या भोपळ्याचं पाणी आहे का गरम पाणी, याच्यासहित आपण दुसरं पाणी वापरणार आहोत दालच्याला. आपला दालचा काही जास्त पातळ नसतो, घट्टच असतो. मग ते एवढं पाणी बास होतं शिजून, जेवढं शिल्लक राहील ना पाणी तेवढं आपण नंतर ते पाणी तसंच भाजीला वापरणार आहोत. तर आता आपली डाळ शिजून झाली, भोपळा शिजते तोपर्यंत आपण इकडं जिरा राईस करून घेऊ. तर मी ते 1 वाटी बासमती तांदूळ घेतला आहे, तो तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इथं कुकरमध्ये मी तेल ठेवले 1-2 चमचे आपलं गरम करायला. आता तेल आपलं गरम झालं की त्यात 2-3 तमालपत्र आणि थोडीशी 1 चमच्यावर जिरे टाकते. जिरे चांगले फुलले, तमालपत्र चांगले तेलात परतले की त्याच्यात आपण जे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ना, बासमती तांदूळ, ते तांदूळ त्या तेलात टाकायचे आणि चांगले परतायचे. आणि आता आपले 1 वाटी बासमती तांदूळ होते तर त्याच्यासाठी मी 1.5 वाटी पाणी गरम करायला दुसऱ्या शेगडीवर ठेवले. भोपळा शिजला आहे आपला, तो काढून ठेवला पातेल्यात खाली आणि त्या दुसऱ्या पातेल्यात 1.5 वाटी पाणी ठेवले. 1 वाटी बासमती तांदळाला 1.5 वाटी पाणी परफेक्ट प्रमाण होते. आता तुमचा तांदूळ कोणता आहे, जिरा राईसला तुम्ही कोणता तांदूळ वापरणार आहोत त्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून राहते. आता हे तांदूळ धुतलेले मी त्या तेलात 1-2 मिनटं परतते आणि ते गरम पाणी नंतर याच्यात टाकते. तर समजा तुमचा जर रेशनचा तांदूळ असेल तर 1 वाटी तांदळाला 3 वाटी पाणी टाका. नंतर जर तुमचा कोलम तांदूळ असेल तर त्याला पण तुम्ही 1 वाटी तांदळाला 3 वाटी पाणी टाका. आणि जर इंद्रायणी तांदूळ असेल तर इंद्रायणी सहसा तर जिरा राईस इंद्रायणी तांदळाचा करत नाही, चिकट होतो त्याचा म्हणून. तर पण तरी पण एक तुम्हाला जर कोणाकोणाला आवडत असेल इंद्रायणी तांदूळ तर 1 वाटी तांदळाला 2.5 वाटी पाणी टाका, त्याला पाण्याचं प्रमाण कमी राहतं. आणि जर तुम्हाला जास्तच मोकळा करायचा असेल तर 2 वाटी जरी इंद्रायणीला पाणी टाकलं तरी चालते. आणि बासमतीला 1 वाटी तांदळाला 1.5 वाटी पाणी टाकायचं. तर आता मी जेवढे तांदूळ वापरलेत, मला जेवढी माहिती तेवढ्याच तांदळाचं मी तुम्हाला प्रमाण सांगते. तर मी आता आपण तांदूळ चांगले तेलात परतले की त्यात गरम पाणी 1.5 वाटी टाकलं, मीठ टाकलं त्याच्यात 1 चमचाभर आणि कुकरचं टोपण लावून फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 5 मिनटं ठेवून आपला जिरा राईस तयार करून घेतला. आता इकडं आपण आता दालचा करायला घेऊ. मी सामान काढले पण माझ्या ना कसुरी मेथी माझी संपली होती, नवीन पाकिट आणले. मग आता तो वेळ नव्हता सर्व मेथी अशी कसुरी मेथी भाजून बारीक करायला, म्हणून मी आता भाजीपुरती 1 चमचाभर मेथी कोरडी कढई होती तोपर्यंत तेल कोरड्या कढईत थोडीशी परतली आणि थोडीशी गरम झाली की हाताने ती अशी चुरून घेतली. तर एकदमच करून ठेवायचा, पुढं आणल्यास अशी गरम करून चुरून काचेच्या बरणीत भरून ठेवायची, म्हणजे ती आपल्याला भाजीला वापरता येते. आता मी दुपारून ती राहिलेली करते नंतर.
तर आता इथं आपण दालच्यासाठी काय काय साहित्य घेतलं, एक कांदा कट करून घेतला, एक टोमॅटो कट करून घेतला, एक कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, जिरी, मोहरी, मीठ, दालचा मसाला, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने जिरे पूड, लाल तिखट आणि इथं ना चिंच गुळाची चटणी घेतली. तुम्ही त्याऐवजी एक गुळाचा खडा घ्या आणि चिंच पाण्यात भिजू घाला एक 15-20 मिनटं, ते चिंचेचा कोळ वापरा तुम्ही. पण माझ्याकडे ऑलरेडी होती चिंच गुळाची चटणी म्हणून मी ती घेतलेली आहे. आणि इथं खडे मसाले घेतलेले आहेत. तर खडे मसाल्यामध्ये काय काय घेतले, 2-3 तमालपत्र घेतले, 2 लवंगा, 2 मिरी आणि दालचिनीचे 2-3 तुकडे घेतलेले आहेत. तर तुम्ही चिंच गुळाची चटणीऐवजी चिंचेचं पाणी घेतलं तरी चालेल, कोळ असा. आणि जी कसुरी मेथी आता आपण गरम करून कुस्करली होती ना, ती कसुरी मेथी पण घेतलेली आहे. आपला भोपळा पण शिजलेला आहे चांगला, डाळ पण आपण बाजूला काढून घेतलेली आहे. आणि आता मी ना कढईत तेल गरम करायला ठेवले. कसुरी मेथी काढून घेतली की तेल कढईत गरम करायला ठेवलं दालच्यासाठी. आणि भात पण आपला तोपर्यंत तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्ट पाण्याचं प्रमाण टाकल्यामुळे मोकळा सुटसुटीत आपला राईस तयार झालेला आहे. तर कसा वाटला जिरा राईस ते नक्की सांगा. नंतर याच्यात कोथिंबीर ना मी टाकायची विसरले होते शिजताना थोडी, वरून नंतर ताटात हे करताना वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी. तर आता ना आपण दालचा करायला घेऊ. तर तेल गरम झालं आहे आपलं. तर तेल गरम झालं की त्याच्यात मोहरी टाकते. मोहरी तडतडली की नंतर त्याच्यात आपले तमालपत्र जे आपण 2-3 तमालपत्र घेतलेत ना, ते तमालपत्र टाकते. 2 मिरी, 2 लवंगा, दालचिनीचे 2 तुकडे आणि आपले जिरे हातावर चांगले असे चोळून टाकते, म्हणजे ते चांगला वास येतो आपल्या भाजीला. मी दररोज पण असे जिरे टाकताना भाजीला हातावर चोळून नंतरच वाटीत भरून ठेवत असते, ते मला दाखवायच्या आधीच, म्हणजे ते आपल्याला टाकता यावे लगेच म्हणून. तर आपले जिरे चांगले फुललेत, आता मसाले चांगले फुलले, त्यात कांदा टाकू. आता कांदा टाकला की गॅस मोठा करायचा. मी तेल मोहरी तडतडल्यास गॅस बारीक केलेला होता, का तर आपले जिरे ते करपतील म्हणून. आणि आता ना कांदा टाकले की गॅस मोठा करायचा, म्हणजे कांदा आपला लवकर मऊ व्हावा म्हणून. आता कांदा टाकला की त्याच्यातच मी कढीपत्ता टाकते, थोडीशी कोथिंबीर टाकते कढीपत्त्याबरोबरच, आणि आपली हे जी अद्रक लसूणची पेस्ट आहे ना ती पण टाकते आणि त्याला ना चांगलं मिक्स करून घेते अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यास. आणि कांदा आपला लवकर मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ आत्ता टाकते, थोडं नंतर राहिलेलं मीठ ना नंतर टाकायचं आपल्या भाजीबरोबर. तर अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यास थोडं तेल असं मिक्स करून घेतलं तेलात, गॅस आपला फुलच आहे, फुल गॅसवर कांदा आपला लवकर मऊ होतो आणि मिठाने पण कांदा आपला लवकर शिजतो तेलात, म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर कांदा 1-2 मिनटं परतल्यानंतर मऊ झाला आहे. आता टोमॅटो टाकू आणि टोमॅटो टाकल्यास पण गॅस फुलच ठेवायचा आणि टोमॅटो टाकल्यास बी 1 मिनट, 1-1.5 मिनटं आपला टोमॅटो तेलात चांगला परतून घ्यायचा, त्याचा असा ओलावा सगळा जावा म्हणून. तर तुम्ही पाहू शकता टोमॅटो पण चांगले तेलात आपले मिक्स झाले. तर आता मी गॅस बारीक केला आहे आता, का तर मसाले कोरडे मसाले टाकायचे आहेत आपल्याला म्हणून. तर मी नाही ते पोहे खायच्या चमच्याने एक चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचे लाल तिखट. आता तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. परत 1 चमचा धने जिरे पूड, 1 चमचा गरम मसाला कमीच टाकला, एक अर्धा चमचा, आणि धने जिरे पूड 1 चमचा टाकलेले आहे. गरम मसाल्याचं प्रमाण कमीच वापरले का तर आपण दालचा मसाला पण नंतर वापरणार आहोत म्हणून. तर आता हे तेलात मसाले चांगले मिक्स करून घेतले की आता या स्टेजला दालचा मसाला टाकते. तर एक दालचा मसाला पण आता आपण घेतला होता त्यातला निम्मा आता टाकते आणि निम्मा नंतर टाकते आपलं वरून भाजी आपला दालचा तयार झाल्यावर. तर आता हा मसाला टाकल्यास पण चांगला तेलात परतते. गॅस बारीकच आहे आपला, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, तर मसाले करपतात आपले. तर आता चांगले तेलात एक 30 सेकंद आपलं मसाले चांगले परतले ते ह्याच्यात की आता याच्यातनं आपण जे आपलं भोपळा शिजायला पाणी ठेवलेलं आहे ना, भोपळा आणि पाणी, ते पाण्याबरोबर भोपळा ह्याच्यात टाकायचं. आता तुमचं पाणी किती आहे, तुमची डाळ किती आहे त्याच्यावर तुम्हाला, कारण भोपळा जास्त दालचा जास्त पातळ नसतो. तर माझ्या तेवढ्या डाळीला एवढं सर्व पाणी लागल त्या हिशोबाने मी सर्वच पाणी त्याच्यात टाकलेलं आहे. पाणी गरम होतं आपलं म्हणून टाकले. तुमचं जर थंड असेल तर तुम्ही ते कोमट करून घ्या, थंड पाणी टाकू नका. कारण भोपळा मी आत्ताच बाजूला काढून ठेवलेला होता, म्हणजे त्याच्यामुळे ते कोमट होतं पाणी, म्हणून मी तसंच टाकलेलं आहे ते पाणी. तर आता ह्याच्यातनं आपण आपली जी डाळ आपण शिजवून ठेवलेली का ती डाळ पण याच्यात टाकूया. आणि आता गॅस मोठा करते आणि आता याच्यात आपण मीठ टाकू. आता एवढ्या हिशोबाने जेवढं मीठ लागेल ते मगाशी आपण फक्त कांद्यापुरतंच मीठ टाकलेलं होतं. परत आपला दालचा मसाला जो मगाशी टाकून थोडा शिल्लक राहिला होता ना, तो दालचा मसाला टाकूया. नंतर आपण कसुरी मेथीच्या हातावर चोळून ठेवली होती ना, त्या कसुरी मेथी टाकूया. नंतर कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्यानंतर ना आपली जी चिंचगुळाची चटणी का ती टाकूया. जर ते या स्टेजला तुमच्याकडे चिंचगुळाची चटणी नसेल तर तुम्ही थोडासा गुळाचा खडा टाका आणि चिंच पाण्यात एक अर्धा तास कोमट पाण्यात भिजत ठेवून त्याचा कोळ गाळणीनं गाळून घेऊन तो चिंचेचा कोळ पण तुम्ही टाकू शकता. तर माझ्याकडे होती शिल्लक चिंचगुळाची चटणी म्हणून मी ती टाकलेली आहे. नंतर आता याला फुल गॅस करून ह्याला एक 2-3 मिनटं चांगलं उकळून देऊ. आता काय आपल्याला काही शिजून द्यायचं नाही, फक्त एक मसाले ते चांगले आपले उकळावे म्हणून छान शिजून दिले. तुम्ही पाहू शकता आता थोडं पातळ वाटते तुम्हाला, पण ते थंड झालं का नाही नंतर घट्ट वाटते नंतर दालच्यानंतर आपला. तर आता असाच बरा आहे पण भातावर घेण्यासाठी आपल्याला. तर आता मी गॅस बंद करते. आपला दालचा तयार आहे, जिरा राईस पण आपला तयार आहे. मी नंतर त्याच्यावर कोथिंबीर टाकली, शिजताना टाकायची विसरली होती राईसवर म्हणून. तर मग कसा वाटला तुम्हाला माझा दालचा आणि जिरा राईस ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे हा व्हेज दालचा करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा कसा झाला आहे ती.